परिवारात अनेक सदस्य, म्हणजे कोण कोणासोबत आहेत, कुठला भाऊ कोणासोबत आहेत, कोणाची मुलं कोणासोबत आहेत, या सगळ्या पिक्चरमध्ये मधल्या काळात आणखी एक चित्र असं तयार झालं की अजित पवार परिवारात एकटे पडलेत का? तुम्हाला जाणवतं असं?
ह्या संदर्भात कमलेशजी, हे बा पवार परिवाराला पहिलंच नाहीये.
हम्म.
एकोणीसशे बासष्टला पण हे घडलेलं आहे.
हम्म.
त्यावेळेस आमच्याच घरातले थोरल्या काकांना तिकीट मिळालेलं होतं शेतकरी कामगार पक्षाचं, स्वर्गीय वसंतदादा पवार.
वसंतराव पवारांचं. हां हां. हम्म.
आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये तिथे एकटे पवार साहेब त्यावेळेस विरोध करत होते विद्यार्थी दशेमध्ये.
हम्म.
म्हणजे त्यावेळेस एकटे साहेब एका बाजूला होते, अख्खा परिवार एका बाजूला होता.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला हे फार काही नवीन नाही. आणि आम्ही आजी आजोबांच्याकडनं ऐकलेलं आहे.
हम्म.
आमचं लहानपण आजी आजोबांच्याकडे गेलं, कारण आम्ही बारामतीत शिकायला होतो. आई वडील आमचे शेतावर असायचे काटेवाडीला, दहा किलोमीटरवर बारामती आहे. बा काटेवाडीला शिक्षणाची इतकी चांगली सोय नव्हती जी बारामतीला होती.
हम्म.
आणि म्हणून मुलांचं शिक्षण व्यवस्थित व्हावं म्हणून आम्ही सगळी भावंड बारामतीला शिकत होतो. त्यावेळी सगळ्या सगळ्या गोष्टी आमच्या कानावर आहेत. त्याच्यानंतरच्याही काळामध्ये अनेकदा अनेक प्रकार घडले. अठ्ठ्याहत्तरला पण प्रकार घडला.
हम्म.
अठ्ठ्याहत्तरला चव्हाण साहेब जे जे चव्हाण साहेब साहेबांना मानसपुत्र मानायचे, त्यांना देखील चव्हाण साहेबांनी सांगून पण न ऐकता पुलोद केलं गेलं, इतर लोकांना बरोबर घेतलं गेलं.
हम्म. हम्म. हम्म.
अशा गोष्टी खूप घडलेल्या आहेत.
हम्म.
अठ्ठ्याहत्तरला घडल्यात, ऐंशी. तुम्हाला जर त्याच्यावर एक पुस्तक लिहिता येईल तर ते म्हणजे हे नव्या पिढीला माहिती नाही.
हो. <laughs>
आता बासष्टची गोष्ट नवी पिढी पुढे आलेली, त्या गोष्टीला झाली चोवीस आणि ते जवळपास अडोतीस वर्ष, अडोतीस आणि चोवीस, कुठल्या कुठं काळ गेला,
हो. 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 सत्तर वर्षांना अधिक काळ गेला त्या गोष्टीला.
साठ वर्षाच्या पेक्षा जास्त काळ गेला.